नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. घरातील वास्तूचा आपल्या जीवनावर ग्रहापेक्षा जास्त प्रभाव पडतो. कोणतेही घर आपले जीवन घडवू शकते किंवा मोडू शकते. त्यामुळे तुमचे घर वास्तूनुसार असणे गरजेचं आहे. तुमच्या घरात वास्तुदोष आहे की नाही हे कसे कळेल? यासाठी वास्तुदोषांची लक्षणं जाणून घ्या. या लक्षणावरून जाणून घ्या घरात वास्तुदोष आहे. पहिलं म्हणजे मेहनत करूनही आर्थिक समस्या कायम राहिल्यास घरात कुठेतरी वास्तुदोष आहे. दुसरं म्हणजे जर कुटुंबातील सदस्य वारंवार आजारी पडत असतील किंवा रोग त्यांची साथ सोडत नसेल तर त्यांची कारणे शोधून काढा, अन्यथा घरातील वास्तू पहा. तिसरं म्हणजे कुटुंबातील कोणी अचानक गंभीर आजारी पडल्यास किंवा आजारामुळे अकाली निधन झाल्यास वास्तुदोषाची तपासणी करून घ्या. चौथा आहे, घरातील सर्व सदस्य आपापसात भांडत राहिल्यास घरातील वास्तू खराब झाल्याचे लक्षण आहे. पाचवं म्हणजे अतिराग, मायग्रेन, मानसिक कमजोरी, नैराश्य, बेचैनी, निद्रानाश ही सर्व वास्तुदोषाची लक्षणं आहेत. सहावं म्हणजे प्रत्येक कामात अडथळे येणे, केवळ वैयक्तिक जीवनातच नव्हे तर कामाच्या ठिकाणी अपयशाला सामोरं जाणं ही देखील वास्तुदोषाची लक्षणं आहेत. सातवं आहे मेहनतीचे फळ न मिळणे आणि भाग्याची साथ न मिळणे हे देखील वास्तुदोषाचं लक्षण आहे. अनेक वेळा पूर्ण झालेली कामेही वास्तुदोषांमुळे खराब होतात. आठवं आहे मुलांना अभ्यासात रस नसणे, मुलांच्या अभ्यासात वारंवार व्यत्यय येणे, मुले चिडचिड होणे ही देखील वास्तुदोषाची लक्षणं आहेत. नववं आहे घरात हवा आणि प्रकाश येण्यासाठी सोपा मार्ग नसेल आणि राहणाऱ्यांना गुदमरल्यासारखं वाटत असेल तर तो वास्तुदोष आहे. दहावं म्हणजे आग्नेयमुखी, दक्षिणमुखी, नैऋत्यमुखी, शेरमुखी कोपरा आणि ओसाड असलेल्या घरामध्ये गंभीर वास्तुदोष असतात.